नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं डायरेक्ट कापडावरती कटिंग करणार आहोत आणि मागील व्हिडिओमध्ये आपण हे ब्लाऊजवरून मेजरमेंट कशा पद्धतीने काढायचं ते सर्व पाहिलेलं होतं. आता या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आणि अस्तर आहे ते डायरेक्ट कापडावरती कशा पद्धतीने कट करायचं ते तुम्हाला मी या ठिकाणी सविस्तर दाखवत आहे. तर त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यूमध्ये राहा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमचा व्हिडिओ पूर्ण लक्षात येईल किंवा तुम्हीही माझ्या पद्धतीने कटिंग केलं तर सहजच तुम्हाला कटिंग जमेल. जर तुम्हाला डायरेक्ट कापडावरती कटिंग जमत नसेल तर पहा इथे हा डबल फोल्ड कपडा आहे आणि डबल फोल्ड कपडा जो आहे तो डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे चार पदरी कपडा इथे अवेलेबल आहे. तर बघा 1 2 3 4 असे कपडे आहेत. तर चारही कपडे मी एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत आणि हा जो पुढचा भाग आहे तो बंद भाग आहे. बघा इथे तो बंद भाग जो आहे तो पुढे आहे आणि ओपन बाजू आहे ती माझ्याकडे आहे. तर बघा आता उंची आपली काल किती पाहिली होती आपण, तर उंची 12.5 होती, त्याच्यामध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. तर इथे मी माप काढताना 1.5 इंच एक्स्ट्रा घेते, कारण पाठीला मला अर्धा इंच पाठ मी नेहमी कट करते, त्यामुळे इथे मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेते, म्हणजे आपल्याला इथे अर्धा इंच पाठ कापल्यानंतर 1च इंच शिल्लक राहणार आहे. इथे बघा बगलची उंची आहे 5.5 इंचाची मी इथे घेतलेली आहे. तर त्यानंतर कंबर आपलं होतं 27, 27चा चौथा भाग होता 6.75, तर 6.75मध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे टक्स पॉईंटसाठी घेणार आहोत. पाठीचे टक्स जे असतात ते टक्स देण्यासाठी 1 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. त्यानंतर शिलाई मार्जिन 2 इंच एक्स्ट्रा घेते. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही 1.5 इंचही घेऊ शकता. म्हणजे मी एक्स्ट्रा 6.75मध्ये 3 इंच एक्स्ट्रा घेतला आहे, तर तुम्ही 2.5 इंच एक्स्ट्रा घेऊ शकता. तर बघा आता इथे आपण मार्जिन करून घेणार आहोत 14 इंचावर आणि 5.5 इंचावरती, दोनही मार्जिन करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कमरेचं जे मार्जिन आपण केलं होतं 9.75वरती, तर तिथे एक सरळ लाईन मी टाकून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला गळा टाकायचा आहे. तर तुम्हाला मी गळा रुंदी सांगितली होती 1.25 इंच, तर इथे 2.25 इंचाची मी गळा रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर पुढे शोल्डर आहे 2.5 इंचाचं, तर आपण लगेचच शोल्डर 2.5 इंचाचं टाकून घ्यायचं आहे. जसं कस्टमरचं मेजरमेंट असेल त्या पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. पहा इथे जे आहे तर मी इथे बगल आणि गळ्यासाठी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. गळा खोली आहे 5.5, तर इथे 5.5 इंचावरती मी एक सरळ बॉक्स करून घेणार आहे. म्हणजे मग आपल्याला इथे काय होतं की इथे लाईन्स वगैरे मारल्यानंतर आपल्याला गळा व्यवस्थित आखता येतो, त्यामुळे इथे मी बॉक्स करून घेतलेला आहे. इथे 1 इंचावरती आपल्याला सरळ खूण करायची आहे.
या अगोदर व्यवस्थित बॉक्स करून घेतलेला, नंतर 1 इंचावरती खूण केलेली आणि मग इथे गोल आकार असा मी देऊन घेतलेला आहे. पहा इथे मी गोल आकार दिलेला आहे गळ्यासाठी. आता इथे 2 इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं. त्यानंतर 1 आणि 1.5च्या 2 खुणा करायच्या, इथे 1.5 आणि पहा टेप थोडासा आत खेचून 1 इंचाची खूण केलेली आहे आणि त्यानंतर बगलेचा जो राऊंड शेप आहे तो इथे द्यायचा. या पद्धतीने दोन्ही भाग व्यवस्थित जोडून घ्यायचे आणि बघा आतला आणि बाहेरचा. आणि विशेष म्हणजे इथे बघा आता क्रॉसपट्टी राहिलेली आहे, तर 4-3 आपण नेहमी क्रॉसपट्टी घेतो, तर इथे मेजरमेंटमध्ये 3.5 अडीचची क्रॉसपट्टी आहे, तर इथे 3.5 अडीचची क्रॉसपट्टी टाकून घेत आहे. आता या कटिंगमध्ये बघा मैत्रिणींनो, जिथे आपण डायरेक्ट कापडावरती कटिंग करणार आहोत तर डायरेक्ट कापडावरतीच कटिंग करताना इथे दोन्हीही भाग एकत्र कट करता येतात. बघा बॅक आणि फ्रंट मी दोन्हीही याच जागेवरती कट करणार आहे, एकाच ड्राफ्टिंगमध्ये दोन्हीही कटिंग इथे मी करून घेणार आहे. बघा आता कटोरी आपण घेतलेली होती 5.2 म्हणजे 5.25, तर मी इथे 5.25 घेतलेला आहे. नंतर बगलेपासून 2.5 इंचाचा गॅप, वरतून 5 इंचाचा गॅप घेतलेला आहे आणि इथे तिन्ही मापे इथे मी सरळ आकारामध्ये आता जोडून घेत आहे. तर बघा इथे एक खूण करायची या पद्धतीने आणि त्यानंतर हातानं जरी दिला तरीही चालेल आणि तुमच्याकडे जर करपट्टी असेल तर तुम्ही पट्टीने दिला तरीही चालेल. हा आकार जो आहे तो व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आपल्याला. तर पहा इथे आता मी याचं लगेचच कटिंग करून घेत आहे. इथे मी या पद्धतीने याचं कटिंग करत आहे. तर हा बगलेचा भाग कोणचा कट केला आहे बघा, बॅकचा अगोदर मी कट केलेला आहे, म्हणजे पाठीसाठी आपल्याला हा मिळतो. बॅकचा भाग कट केला, त्यानंतर हा भाग बघा इथे आपली पाठ आता पूर्ण कट करून झालेली आहे, पाठ बाजूला काढलेली मी. त्यानंतर आता फ्रंट इथे बघा या पद्धतीने कट करायचा, क्रॉसपट्टीचे 2 भाग करायचे. आता गळा कट करूयात. तर गळ्याच्या तुकड्याचे जे 2 भाग केले तर इथे आपल्याला बटन पट्टीचा उपयोग होतो. त्यानंतर हाही भाग इथे मी कट केला. बघा बगलेचा एक म्हणजे आता फ्रंटसाठी छोटी असते बगल आणि बॅकसाठी मोठी वापरतात. आता बघा इथे कटोरीचा भागही लगेचच कट करायचा. या पद्धतीने माझं जवळपास पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. आता इथे बघा अर्धा इंच मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला पाट कट करायची आहे, तर हा जो पाटीचा भाग आहे तो अर्धा इंच मी कटिंग करून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याला करायचा आहे गळा. तर गळा आपलं बघा इथे 13.5ची पूर्ण उंची झालेली आहे पाट कापून. गळा आहे 8 इंचाचा, तर 8 इंचाचा गळाचा बॉक्स मी करून घेणार आहे. पहा या ठिकाणी या पद्धतीने गळ्याचा मी बॉक्स करून घेतलेला आहे आणि गळ्याचा आकारही लगेच देऊन घेतलेला आहे. तर आपले आता पाठ, साईडचा भाग, कटोरी आणि क्रॉसपट्टी हे 4 भाग कट करून झालेले आहेत. पण कटोरी आपल्याला वाढवायची राहिलेली आहे आणि बाहीचा भागही कट करायचा आहे. तर बाही बघा, आता हा जो उरलेला अस्तरचा कपडा होता याच्यामध्येच हा डबल कपडा होता, तर आता मी 4 फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे 4 वेळेस फोल्ड केलेला आहे. आणि त्यानंतर इथे बाहीचं मेजरमेंट बघा, बाहीचं मेजरमेंट किती आहे, 4.5 इंचाची बाही आहे. तर इथे आपण 4.5 इंच प्लस आपण 1 इंच घेणार आहोत, कारण अस्तरचा ब्लाऊज आहे, म्हणजे 5.5 इंच मी इथे घेतलेला आहे. वापस इथेही 5.5 इंच ठेवायचं, 2.5 इंच वरून खाली घ्यायचं आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची. त्यानंतर इथेही आपल्याला सरळ लाईन टाकायची आहे, फार फार 2 इंचाची असली तरीही चालेल. बघा इथे 1 दीडच्या खुणा करून घ्यायच्या 2, या पद्धतीने 1 दीडच्या 2 खुणा केल्या. इथे 2 इंचाचं शिलाई मार्जिन टाकलं आणि लगेचच मी आता बाहीचा आकार देऊन घेत आहे. पहा या पद्धतीने मी बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने पूर्ण जे आकार आहे एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे. आता आपण दंडघेर घेणार आहोत. तर दंडघेर आहे इथे 5.2. तर बघा इथे 5.2 वरती मी दंडघेर टाकलेला आहे. त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन आणि इथे तिरखा असा पीस टाकून घ्यायचा, म्हणजे जसा दंडघेर आहे तेवढा घ्यायचा आणि 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. तर बघा या पद्धतीने मी बाही कटिंग करून घेत आहे. आता बाही कटिंग करताना अगोदर वरचा भाग कट करायचा आणि दोन्ही पीस यासोबत कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे नॉच मारून घेते एक सेंटरचा. हा बाहीचा जो पॅटर्न आहे तो उघडा करायचा असा या पद्धतीने 2 भाग दोन्हीकडे आणि एक भाग जो आहे तो या पद्धतीने कटिंग केला तर इथे बॅकचा आणि फ्रंटचे दोन्ही आकार इथे लगेच आपले कटिंग करून झालेले. पहा आता बाही कटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला वाढवायची आहे कटोरी. तर कटोरी कशी वाढवायची, जी नेहमी मी वाढवते त्याच पद्धतीने वाढवणार आहे. पण बघा इथे या पद्धतीने आपल्याला कटोरी ठेवायची. कटोरी ठेवताना 2.5 इंच समोर शिल्लक राहिलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे बघा इथे. तर आता मी कटोरीचं ड्राफ्टिंग करून घेते इथे. तर बघा कटोरी इथे मी आखलेली आहे. इथे समजावून सांगते, अर्धा इंच, पाव इंच, पाव इंच आणि त्यानंतर इथे 2.5 इंचाचा गॅप बघा, इथे 2.5 इंच. त्यानंतर या दोन्हीचं सेंटर काढायचं, 4 इंचाचं सेंटर, जिथे सेंटर आहे तिथपासून 1.5 इंच खाली आणि ही दोन्ही भाग इथे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे आपलं कटोरीचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. जर तुम्हाला ही शॉर्टमध्ये समजलं नसेल तर तुम्ही माझा याचा लॉंग व्हिडिओही आहे कटोरी कशी वाढवायची त्याचं, तर तेही तुम्ही पाहू शकता जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ जर पाहायचा असेल. आणि या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ड्राफ्टिंग करून जर शिवलात ब्लाऊज तर अतिशय व्यवस्थित आणि परफेक्ट असा ब्लाऊज येतो, कुठेही गुढ्या किंवा प्लेट्स वगैरे येत नाहीत मैत्रिणींनो. आणि कटोरी अजिबात मोठी होत नाही. या कटिंगप्रमाणे जर तुम्ही कटिंग केलं तर अजिबात कटोरी मोठी होणार नाही. बघा आता इथे बघा माझी कटोरी पूर्ण वाढवून झालेली आहे. आता डायरेक्ट मी पिसावरती ही कट करून घेत आहे. तर बघा हा काठा आहे दोन्ही साईडला, तर इथे काठा असल्यामुळे मग दोन्ही साईडला आपल्याला वापरायचे आहेत, म्हणजे स्लीव्जला आणि पाठीला दोन्हीकडे इथे आपल्याला काठ मिळणार आहेत. बघा इथे आपण अगोदर इथे पाठीचा भाग टाकून बाहीच घेणार आहोत आणि बाहीचं कटिंग करून घेत आहे मी. या पद्धतीने मी बाहीचं कटिंग करून घेणार आहे. दोन बाहीचे जे पॅटर्न आहेत ते वेगळे करून घ्यायचे, इथे जॉईंट असेल तर. आता त्यानंतर हाच कपडा बॅक साईडने घ्यायचा, मागच्या साईडने, आणि याच्यावरती आपल्याला पाट टाकून घ्यायची आहे आणि पाठीचं कटिंग करून घ्यायचं मैत्रिणींनो. तर बघा इथे या पद्धतीने मी पाठीचा भाग ठेवणार आहे आणि पाठीचं कटिंग करून घेणार आहे. इथे आपण आता या ठिकाणी पाठीचं कटिंग करून घेऊयात. त्यानंतर साईडचा भाग आणि क्रॉसपट्टी कशा पद्धतीने मांडायचं तेही तुम्हाला इथे दाखवणार आहे. हे पाठीचा भाग माझा रेडी आहे. त्यानंतर इथे आपला जिथे पाठीचा भाग काढला होता त्याच्यावरती बरोबर इथे साईडचा भाग ठेवायचा, साईड पीस, आणि त्यानंतर इथे क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे. बघा ब्लाऊज जरी छोटा असेल तर कमी कापडामध्ये होतं, जर ब्लाऊज जास्त असेल तर कमी कापडामध्ये होणार नाही. किंवा यालाच 3-4 स्लीव्ज असतील किंवा लॉंग स्लीव्ज असतील कोपरापर्यंत तर यालाही कापड एवढं पुरणार नाही, जास्त लागेल, म्हणजे अस्तरचं जास्त लागेल, पिसाचं पुरतं. तर बघा आता साईड पीस आणि क्रॉसपट्टी माझं दोन्हीही एकाच वेळेत कटिंग करून झालेलं आहे. आता हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं. प्रत्येक वेळेस अस्तर आणि पीस कट करताना अस्तरचा भाग जेवढा आहे त्याच्यापेक्षा अर्धा ते पावणे इंच पिसाचा भाग जास्त घ्या. तर बघा इथे कटोरी ठेवली आहे, इथे या पद्धतीने तिरकी कटोरी आली पाहिजे. कटोरी शक्यतो तिरक्या कापडात येणं फार गरजेचं आहे. हा राहिलेला जो पीस आहे याच्यामध्ये मी गोटपट्ट्या काढणार आहे, पण स्टिचिंग करताना काढेल, अशा काढल्या तर ते एक्स्ट्रा सूत या साडीचं खूप सॉफ्ट आहे, चुरगळल्या जातील, त्यामुळे स्टिचिंग करताना काढून घेईल. तर बघा या पद्धतीने एक एक करून मी हे ब्लाऊजचे पॅटर्न पूर्ण कटिंग करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.